आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
विधानसभा निवडणुका संपन्न झाल्यात. मतमोजणीनंतर राज्यात महायुतीला यश मिळाले. राज्यात महायुतीचं सरकार आलं असून परभणी जिल्ह्यानं महायुतीला 3 आमदार दिलेले आहेत. यावर्षी तरी परभणीला मंत्रिपद मिळावं अशी परभणी जिल्ह्यातील नागरिकांची मागणी आहे. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमदार मेघना बोर्डीकर या दुसऱ्यांदा विजयी झालेल्या आहेत. तर गंगाखेड इथं महायुतीचेच रासपचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे देखील दुसऱ्यांदा मोठ्या फरकानं विजयी झाले आहेत. त्याचबरोबर विधान परिषद सदस्य असताना पाथरी विधानसभेची निवडणूक लढवून विजयी झालेले राजेश विटेकर हे देखील महायुतीचेच आमदार आहेत. या तिघांपैकी एकाला तरी मंत्रिपद द्यावं आणि परभणीचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी होतीये. आजपर्यंत जिल्ह्याला पालकमंत्री हा दुसऱ्या जिल्ह्याचा देण्यात आल्यामुळं विकास कामं म्हणावी तशी झालेली नाहीत. जिल्ह्यातील विकास कामाचा बॅकलॉग मोठ्या प्रमाणावर शिल्लक आहे. जनतेनं महायुतीच्या उमेदवारांना चांगल्या मतांनी विजयी केल्यामुळं त्यांच्या मतदारांच्या मागणीकडं महायुतीतील वरिष्ठ नेतृत्वानं लक्ष द्यावं आणि परभणी जिल्ह्याला एक तरी मंत्रिपद द्यावं अशी मागणी होत आहे. परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आज 25 नोव्हेंबर रोजीच्या पहाटे गंगाखेड शहरात टाकलेल्या धाडीमध्ये अंदाजे 4.75 लाख रुपये किमतीचा गुटखा आणि एक कार असा एकूण 7,72,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गंगाखेड पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राज्यात उत्पादन व विक्रीसाठी बंदी असलेल्या गुटख्याची शहरातील काही व्यापारी परराज्यातून आयात करून विक्री करत असल्याची चर्चा होती. अशातच गंगाखेड शहरात एका वाहनातून प्रतिबंधित गुटखा येणार असल्याची गोपनीय माहिती समजल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग भारती, लक्ष्मण कांगणे, राहुल परसोडे, परसराम गायकवाड, दिलीप निलपत्रेवार व चालक हनवते यांच्या पथकानं 25 नोव्हेंबर रोजी पहाटे 2:30च्या सुमाराला गंगाखेड शहरातल्या जगदंबा ट्रेडर्सच्या मागं असलेल्या एका पत्र्याच्या गाळ्यात छापा मारला. या छाप्यामध्ये सुमारे 4,72,500 रुपये किमतीचा केसरयुक्त गोवा गुटखा च्या पुड्या व रंगाच्या प्लास्टिकच्या एकूण 27 पिशव्या, प्रत्येक पिशवीमध्ये 70 पाऊच असे एकूण 1890 पाऊच व गुटखा वाहतुकीसाठी वापरली जाणारी अंदाजे 3 लक्ष रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर कंपनीची कार असा एकूण 7,72,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गंगाखेड पोलिसात या दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
जायकवाडी कालव्यातून रब्बी हंगामासाठी 3 व उन्हाळी हंगामासाठी 4 पाणी आवर्तनांना तसंच निम्न दुधना कालव्यातून रब्बी हंगामासाठी 3 पाणी आवर्तन व उन्हाळी हंगामासाठी 3 पाणी आवर्तनांना छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्याकडून मंजुरी मिळाली असल्याची माहिती परभणीचे अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी दिली आहे. जिल्ह्यासाठी वरदान असलेल्या जायकवाडी डावा कालवा व निम्न दुधना प्रकल्पाच्या दोन्ही कालव्यातून पाणी आवर्तन सोडण्यासाठी कालवा सल्लागार समितीचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार 25 नोव्हेंबर रोजी जायकवाडी व 26 नोव्हेंबर रोजी निम्न दुधना प्रकल्पाचं कालव्यातून पाणी सोडण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातून रब्बी हंगामासाठी पाणी आवर्तन सोडण्यासाठी शेतकऱ्यांकडून मागणी होत असल्याचं अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे प्रतिपादन केलं होतं. त्यावर विभागीय आयुक्तांनी कालवा सल्लागार समिती सन 2024-25च्या बैठकीत जायकवाडी कालव्यातून व निम्न दुधना कालव्यातून पाणी आवर्तन सोडण्याची परवानगी दिलेली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे विजयी झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी विनापरवाना रॅली काढून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी 23 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा गंगाखेड पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 23 नोव्हेंबर रोजी गंगाखेड शहरातल्या संत जनाबाई शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य महाविद्यालयात मतमोजणी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार आमदार रत्नाकर गुट्टे यांचे समर्थक कार्यकर्ते हनुमंत लटपटे, राहणार कोदरी, सुमित कामत, ॲडव्होकेट कलीम, सत्यपाल साळवे, अहमद खान पठाण आदींनी आमदार गुट्टे यांच्या कार्यालयासमोर जमा होऊन विनापरवाना रॅली काढली. दुपारी 3 ते 5 वाजेदरम्यान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या कार्यालयापासून रत्नाकर गुट्टे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, गुट्टे साहेबांचा विजय असो अशा घोषणा देत शहरातील मुख्य मार्गावर विनापरवाना विजयी मिरवणूक काढत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याची फिर्याद जमादार गणेश चनखोर यांनी दिल्यावरून गंगाखेड पोलिसात 5 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून रासपचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आहेत. आमदार गुट्टे यांच्या विजयाचा जल्लोष मतदारसंघातील विविध ठिकाणी करण्यात येतोय. गंगाखेड तालुक्यातल्या बोर्डा इथं ग्रामस्थांनी गावातून डीजे वाजवून जल्लोष साजरा केला आहे. यावेळी एकमेकांना पेढे भरून आणि युवा वर्गानं नृत्य करून आमदार गुट्टे यांच्या विजयाचा आनंद साजरा केला आहे. बोर्डा येथील ग्रामस्थांना विकास लटपटे यांनी संवाद साधत गुट्टे यांना विजयी केल्याबद्दल आमदार गुट्टे यांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचे आभार मानले आहेत. त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीत पुढाकार घेऊ असं देखील आश्वासन त्यांनी दिलंय.
जिंतूर तालुक्यातील बोरी येथील एका वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 3च्या दरम्यान घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहितीनुसार बोरी येथील कौसडी रोडवरील गुरुकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलीवर शिक्षकानं फूस लावून अत्याचार केला. या प्रकरणी पीडित मुलीनं आपल्या आईवडिलांना ही घटना सांगितली. त्यानंतर आईवडिलांच्या समक्ष 24 नोव्हेंबर रोजी बोरी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती देऊन अशोक ढगे याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बोरी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन न्यायालयामध्ये हजर केले. शेतातील विहिरीमध्ये मोटार टाकत असताना पाय घसरून पडल्यानं विहिरीतील पाण्यात बुडून 60 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना जिंतूर तालुक्यातल्या जाम खुर्द इथं घडली होती. या प्रकरणी 24 नोव्हेंबरला चारठाणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदाबाई बुधवंत यांनी याबाबतची खबर दिली असून रामराव बुधवंत असं मयताचं नाव आहे. 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30च्या सुमाराला ते शेतातील विहिरीमध्ये मोटार टाकत असतानाच पाय घसरून विहिरीत पडले. पाण्यात बुडाल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
छत्रपती संभाजीनगर विभागातील प्रकल्पातील पाण्याचं सूक्ष्म नियोजन करावं अशा सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिल्या आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त तथा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जायकवाडी प्रकल्प, नांदूर मधमेश्वर कालवा प्रकल्प, निम्न दुधना प्रकल्प, माजलगाव प्रकल्प, ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प, पूर्णा प्रकल्प, मांजरा प्रकल्प, निम्न तेरणा प्रकल्प, सीना कोळेगाव प्रकल्प या 9 मोठ्या प्रकल्पांवरील सिंचन तसंच पाणी नियोजनासाठी कालवा सल्लागार समितीची बैठक आज संपन्न झाली. यावेळी दूरदर्शन प्रणालीद्वारे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. सेलू शहरातल्या अहिल्यानगर, रायगड कॉर्नर, बसस्थानक परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, हुतात्मा बहिर्जी नाईक क्रांती चौक, आठवडी बाजार, जिंतूर नाकासह इतर ठिकाणी अनधिकृत होर्डिंग मोठ्या प्रमाणावर लावण्यात आलेले आहेत. या होर्डिंगमुळे काही ठिकाणी वाहनाला अडथळा येत असून समोरच्या बाजूने येणाऱ्या वाहनाला या होर्डिंगमुळे जिंतूर नाका परिसरात तसंच रायगड कॉर्नर परिसरात दिसत नसल्यानं अपघाताची शक्यता बळावली आहे. या अनधिकृत वाढत्या होर्डिंगकडे नगरपालिका प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.
मामाच्या गावी राहण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमानं पळून नेल्याची घटना 19 नोव्हेंबर रोजी गंगाखेड शहरात घडली. या प्रकरणी 24 नोव्हेंबर रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 महिन्यापूर्वी गंगाखेड शहरात मामाकडे राहण्यासाठी आलेली अल्पवयीन मुलगी 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 6च्या सुमाराला मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेली. बराच वेळ झाला ती घरी परत आली नाही. त्यामुळे तिच्या मामानं तिच्या आई वडील व नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. त्यावरून 24 नोव्हेंबर रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात इसमानं भाचीला पळून नेल्याची फिर्याद दिल्यावरून गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.